पांडुरंग.
म्या साहेबराव, ज्या म्हाताराला तुम्ही उडवलत नव त्याचा मी पोरगा आणि ही माझी बायको.
होय, अव चंपाकली म्हणतात मला.
ते काय पण म्हणू दे, तुम्ही तर कशा करता आला ते सांगा आधी.
अहो कशा पायी म्हणजे आमचा म्हातारा चालला की आम्हाला सोडून.
होय, म्हणजे
माझ्या आई रडू नका हो भरल्या घरामध्ये.
अहो रडल नाही तर काय करेल माझी बायको? म्हाताऱ्यावर लय जीव होता तिचा, लय जीव होता. तुम्ही त्याला मारलात, त्याचा खून केलात.
अहो मी
आता तुमचं काय बी खरं नाही बघा साहेब.
अहो पण
म्हणजे
गप्पे, मी कुठे खून केला? हो तो म्हाताराच माझ्या गाडी समोर आला.
आला नाही मी म्हणतो तोच आला, एकदम आडवा आला म्हणून का त्याच्या अंगावर गाडी घालायची का हो?
म्हणजे माझा पहिलाच दिवस होता हो गाडी चालवायचा.
अहो तुमचा पहिलाच दिवस, पर आमच्या म्हाताऱ्याचा 10वा दिवस घालायची येळ आली की.
तेव्हा साहेब म्हाताराला असं टाकून आम्ही गावी जावं का? नाही म्हणजे तुम्हीच सांगा, जाऊ का?
नका जाऊ, नका जाऊ, इथंच राहा.
हा.
काय हॉस्पिटलमध्ये राहा.
अहो आता हॉस्पिटलमध्ये राहायची कुठे सोय आहे का? ते पडलं बाई माणसाचं हॉस्पिटल.
होय,
तेच ना.
तवा म्हणलं इथंच राहावं आणि म्हाताऱ्याकडे बघावं कसं.
अंगास कसं बोलला? आता आमचा म्हातारा गचकला की त्याचा धावा घालूनच आम्ही गावी जाणार. तवर म्हणलं इथंच राहावं.
मी आणि इथं तुम्हाला काही लाज लज्जा शरम बेशरम आहे की नाही?
होय.
तुम्ही नेमूटपणे इथून निघून जा, नाही तर मी पोलिसांना ताबडतोब फोन करीन. हा हा हा
पोलिसांना करा, तुम्ही पोलिसांना फोन कराच आणि तुमचं बोलणं झालं की फोन माझ्याकडे द्या.
करणारच. हा कशाला?
मग मी त्याला सांगतो, या बाबानं आमच्या म्हाताऱ्याला उडीवलं,
काय
होय.
त्याचा खून केला, खून.
मी खून कुठे केलाय?
मग
म्हातारा अजून जिवंत आहे.
जिवंत आहे म्हणतो. अरे मरल की, आज ना उद्या मरलच तो.
काय
का आता या दुखण्यातून वाचत नाही बघा.
काय कॉन्फिडन्स आहे स्वतःच्या बापाबद्दल. वा वा वा.
बोला साहेब, तुम्हाला आमचं म्हणणं परवडतंय का जाऊ आम्ही गेटावर? चल ग चल.
आव नको, कुठं कशाला जाताय गेटावर, राहा इथंच.
मग हा काय
हा, पण एक अट आहे, तुम्ही त्या गेस्ट रूम मध्ये राहायचं. हा हा नाही, इंग्रजी कळायचं नाही.
गेस्ट रूम काय म्हणलं बाबा? काय
पाहुण्यांची खोली ती बघा, तिथं राहायचं. हा
पाहुण्यांची. चालल चालल.
खोली चालेल.
आणि साहेब आमचं दोन वेळचं जेवण खान चहा.
हा
ते सगळं खोलीमध्ये येईल, काळजी करायचं नाही. चाय गरम चाय. हा हा, शेषावर अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा बसलाय. वा वा वा.
काय साहेब, ही काय वेळ झाली का चहा आणायची?
तर आळस भरलाय अंगात.
मग कवा धरणं चहाची वाट बघतोय आम्ही.
त्याचं काय साहेब, असल्या कामाची मला सवय नाही हो ठेवायला. अरे आणि तुम्हाला सुद्धा जरा धीर धरता येत नाही का हो? जरा धीर धरता येत नाही का हो? तुमच्यासाठी मी गरम गरम टोस्ट आणलेत, खा.
शी.
कालाकडे गणिया.
हो साहेब.
बोला साहेब.
याचा पार जाऊन कोळसा केलात की तुम्ही. आता कोळसा खाणार कोण?
आपण साहेब.
काय चंपी, अरे आपल्या गावचं कुत्र तरी खाईल का?
अरे हाड हाड
गेलं.
मग काय चंपे, चहा बरोबर नाश्त्यासाठी काय ऑर्डर द्यायची साहेबाला?
आता ऑर्डर म्हणजे सांगू का साहेबराव?
अगं माग की सटवे, घे मागून काय पाहिजे ते.
खरं
आता आपलंच घर म्हणल्यावर लाजायचं कशा पायी? काय साहेब?
हो ना, आपलंच घर.
असं म्हणताय सा? ओ साहेब.
बोला मेम साहेब.
हे बघा, असं करा तुम्ही, शेव, गाठी, भजी, हा पर भजी कांद्याची पाहिजेत बर का, दुसरी तिसरी नका.
बाई, 2 दिवसात तुम्हाला इतके डोहाळे लागले.
जावा तिकडं.
मारीन इकडं. मला यातलं काही करता येत नाही, मला फक्त एवढे टोस्ट करता येतात. पाहिजे तर ते खा, यातून विड्या खा. खाऊन खाऊन माजलाय रेडा.
काय म्हणलास?
मी रेडा बस. हॅलो, हा कोण डॉक्टर बाई का? हा, मी दिनू बोलतोय, दिनू. हा, कसा आहे आमचा म्हातारा? हा, अजून काही खरं नाही. अहो सहज कसा फोन करीन, काही काळजी वाटते म्हणून फोन केला.
राम राम साहेब. <laughs> दिनकर खरे खरोखर तुम्हीच का?
हा हो हो मीच. आपण कोण?
कोण काय साहेब, अहो दिवसा ढवळ्या माणसं मारता.
कोणी सांगितलं तुम्हाला?
<laughs> वय का साहेब? अहो पोलिसांनी सांगावं लागत नाही. तुम्ही त्या म्हाताऱ्याला उडवलं ना, समोरच होतो ना मी हॉटेलात भजी पाव खात. अरा म्या म्हंटल म्हातारा आता गचकला, पण म्हंटल आधी समोरची भजी सपवावी आणि मग पंचनामा करावा. काय सांगू साहेब, अहो बाहेर येऊन बघतोय तर म्हातारा गायब. अक्षी इंग्लिश पिक्चर वाली स्टोरी झाली बघा, सस्पेन्स. काय साहेब, माझं नशीब चांगलं म्हणून डायरीत गाडीचा नंबर टिपून ठेवला होता. हा नाही म्हणजे जंटलमन दिसताय म्हणून सांगतो साहेब, अजून वरती रिपोर्ट केलेला नाही.
काहीतरीच तुमचं. Thank you.
नाही म्हणजे एकदा का पोलिसाचा हिसका बसला तर डोळं पांढरे होतील.
हा
म्हणून वरती रिपोर्ट करायच्या आधी तुमच्याकडे आलो कस.
thank you thank you. काय चहा पाणी वगैरे घेणार का?
अच्छा अच्छा साहेब, काय लाजूता का काय मला?
चहा पिणारा वाटत नाही.
हे घ्या 5 रुपये. असू दे, तुमच्या मुलाला द्या, सांगा दिनू काकाने दिले चॉकलेट खायला. घ्या घ्या घ्या.
ठेवा खिशात.
काय?
मी काय लाच खाणारा वाटलो तुम्हाला?
नाही नाही, बरोबर.
आणि ती पण 5 रुपये? अहो महागाई किती वाढली, भागते काय 5 रुपयात?
हो चाचा
मला पोरं किती?
किती काय सांगताय काय?
7.
अरे वा,
हा, आणि आजच 8व्या करता बायकोला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केली.
अरे वा वा वा. मग तुम्ही ड्युटी कधी करता?
काय म्हणाला?
आतमध्ये जाऊन बघतो काही व्यवस्था होते का. यापुढे ड्रायव्हिंग शिकणार नाही, हातगाडीत चालवतो त्यापेक्षा.
काय हो बघतास काय एवढं?
आता बघण्यासारखी वस्तू असणार माणूस बघेल नाही तर काय करेल?
वय वय वय. पर काय हो, नाव काय तुमचं?
हा, माझ कृष्णा दांडगे.
अगो बया, वय.
आणि तुझ?
माझ अव चंपाकली म्हणतात मला.
चंपाकली, चंपाकली भरके चली.
काहीतरी बाई चावटपणा तुमचा.
चंपा, ए चंपा, तू राहते कुठे का? राहते कुठे?
हे काही विचारणं झालं? अहो हितच की.
इथंच? हा, आता लक्षात आले.
काय ते?
म्हणजे मालकानं तुला जीवन खाऊन कामाला ठेवलंय म्हण की.
अरे मेल्या मुर्दा बशिवला तुझा.
काय?
अरे मी काय कामवाली बाई वाटली व्हय रे तुला? अरे दांडग्या, कामवाल्या बाया माझ्यासारख्या दिसतात व्हय रे मुर्द्या.
अगं हळू. अगं बाई, अहो कबूल.
अरे तुझी बायको कामवाली, तुझी म्हातारी कामवाली, तुझी म्हातारीची म्हातारी काम.
अगं खरं आहे. अगं हळू बोल, माझे ताई, माझं अख्खं खानदान कामवालं.
अरे सोड,
आवाज बदलला काय तुझा?
अरे सोड म्हणलं ना, आवाज वाल्या या बापाचा माल वाटलं काय?
अरे अरे कोण आहे? अरे
झक मारली आणि ते चाल. हवालदार साहेब, हे पैसे तुमचे कुठे गेले? हवालदार, अरे मराठी पिक्चरचा क्लायमॅक्स झाला, हवालदार गायब. अरे संसार संसार, बापरे किती विड्या. हा विड्या ओढतो की जेवतो? आयुष्यात कधी मी विडी ओढली नाही आणि आणि मलाच बाहेर काढायला लागतंय थोटक. तर टोणग्याला त्याचं काय आहे का? साहेबराव, साहेबराव, आणि बाहेर या बघू.
काय म्हणलात?
साहेबराव बाहेर येत आहे ना?
हॅलो,
काय आवाज आहे? हॅलो. आता कोण आलं तडमडायला? झाडू.
दिन्या, ए दिन्या,
वाशा साल्या, तू एक नंबरचा हलकट माणूस आहेस.
असू दे रे, पण आता मी काय केलं?
काय केलंस? अरे तुझ्या त्या घर बसल्या फुकट ड्रायव्हिंग मुळे मी घर बसल्या झाडूवाला झालोय रे.
हो,
4 वेळा मी तुला फोन केला, कुठे गेला तर झक मारायला?
बराच रागवलेला दिसतोय.
हा
नाही काय झालं, मी अडकलो होतो एका बाळंतणीच्या नाजूक केसमध्ये.
हा,
आता बाळ बाळंतीण सुखरूप पाहिली आणि ताबडतोब इकडे आलो.
फार लवकर उगवलात आपण.
का काय झालं?
अरे त्या म्हाताऱ्या वारकऱ्याच्या पोरानं आणि सुनेनं मला अगदी सळो की पळ करून सोडलंय रे.
बाळ दिनू, मला सांग, अपघात कुणाच्या हातून घडला? मग आता हे सगळं सहन करायला नको का तुला? अरे नशीब समज तुझं की अजून हे पोलिसांना कळलेलं नाही, नाही तर आतापर्यंत गेला असतास तुरुंगात खडी फोडायला.
हो, तुमच्या कृपेनं तेही लवकरच घडणार आहे आता. ऍक्सिडेंट होताना एका ट्रॅफिक हवालदारानं पाहिलं आणि तो आत्ता तिथे येऊन गेला.
काय सांगतोस काय? आणि तरी पण तू अजून इथेच?
अरे डोकं फिरायची वेळ आली आहे माझी. एकीकडे तो ट्रॅफिक हवालदार आणि दुसरीकडे तो साहेबराव आणि त्याची ती चंपाकली. आईला nasti aafat आली आहे माझ्यावर.
पण नशिबानेच दिल्या तू यावेळी मालुवणी घरात नाहीयेत, नाहीतर तुझे हातपाय सुद्धा धड राहिले नसते डबा आणायला.
हो ते तर आहे. डबा, त्या डब्याचं नाव काढू नकोस, वैताग आलाय मला. रोज रोज वेगवेगळी हॉटेल, वेगवेगळे जेवण, इच्छा भोजन हादरतायत साल्या माझ्या जीवावर. आणि चांगली भूक लागायला आधी नारंगी आणि मोसंबी. त्या साहेबरावानं माझी समाजातली चांगली इमेज बिघडवून टाकली आहे. परवा त्या कंट्री लिकरच्या बारमध्ये शिरताना रमेश रणदिवेनं मला पाहिलं.
त्या रमेश रणदिवेचं मला काय सांगतो रे तू? अरे त्याची काय लायकी आहे?
हो
त्या रोजी सिक्वेराचं आणि त्याचं लफडं सगळ्या जगाला माहितीये.
हो,
त्या मानाने तुझं एक कंट्री लिकरचं प्रकरण म्हणजे काहीच नाही. Don't worry. तू आता असं कर, हे सगळे जे विचार आहेत ना डोक्यातनं काढून टाक आणि तुझं लक्ष फक्त साहेबराव आणि चंपाकलीवर केंद्रित कर.
काय हा, आणि काय करू? माझं लक्ष मी चंपाकलीवर केंद्रित करू? तू का माझ्या जीवावर उठलायस?
काय झालं?
अरे तो साहेबराव माझा जीव घेईल. तू त्याला एकदा पहा म्हणजे कळेल काय टाईपची अवलाद आहे ती. अरे कंट्री लिकरची दारू गाळण्यापासून खून करण्यापर्यंत कुठलीही गोष्ट तू अगदी सहज करेल.
खून? अरे बाब,
तू घाबरू नको, तो त्याच्या फॅमिली डॉक्टरला मारणार नाही. अरे बघ त्याची काय पर्सनॅलिटी आहे.
अच्छा,
हा, काय त्याचा चेहरा बघितला तर 2 दिवस जेवणार नाहीस.
अरे वा,
काय त्याचे डोळे, काय त्याचा आवाज, रेडा झक मारतो. रेडा आला.
काय झालं?
काय आमच्या साहेबरावांची पर्सनॅलिटी आहे बघ.
अरे आता रेडा म्हणला तर.
कानाखाली आवाज करून गाव. आमचे साहेबराव म्हणजे कीर्तिवान, गुणवान, धनवान, पायातली वाण, मोठे वाण.
हा हो
अरे आमचे साहेबराव आणि चंपाराव, आपला चंपाकली, हा म्हणजे संस्कृतीचा आदर्श नमुनाच.
वा,
हो साहेब, आमचा नमुना राहू द्या बाजूला, आधी तुमच्या जेवणाचा नमुना सुधारा की.
काय जेवण?
काय हो, काल जेवण कंच्या हटलात ना आणलं?
काय
काय झालं?
कुंफू हॉटेल कुंफू. तुम्ही सांगितलं ना चायनीज जेवण पाहिजे म्हणून, म्हणून आणलं.
चायनीज जेवण या ना?
हो, मी उसळ पाव खातो बाबा. असं आहे ना?
होय, चिन्यांचं जेवण.
असं काय झालं?
शी, काय पण दम नाही त्याच्यात, समद गोळमाट. काय हो साहेब, लांबूनच मिरची धावतात काय चिनी माणसं?
चा, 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 पार तोंडाची चव गेली बघा. हो साहेब, कोल्हापुरी मटणाचा तिखट रस्सा कवा खाल्लाय का?
नाही, कोल्हापुरी पायतानच खाल्लं, आपलं घातलं.
त्याला म्हणतात जेवण.
नाही तर जेवायचं कशाला म्हणते मी.
जा जा मग.
मी काय म्हणतो, मी एक आयडिया देऊ का बाई तुम्हाला?
काय म्हणता? सांगा की.
आमच्याकडे इथे किचन आहे.
काय किचन आहे?
किचन नाही हो, स्वयंपाकघर आहे.
हो साहेब, आता किचन म्हणजे न कळायला आम्ही काय अडाणी माणसं आहे होय?
नाही, दिसतंय शिकलेले तुम्ही चेहऱ्यावर. मी काय म्हणतो की तुम्ही स्वतः आज जाऊन का नाही करत स्वयंपाक तुम्हाला हवा तसा झणझणीत?
आम्ही काय स्वयंपाक पाणी करायला इथे आलो होय?
काय मला साफ करायला आले.
आमचा म्हातारा आडवा आला यांच्या गाडी खाली, तवा राहिलो आम्ही इथं.
तुझ्यामुळे हाड, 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 हाड.
रडू नको, रडू नको. म्हाताऱ्यावर लय जीव होता माझ्या चंपीचा. अगं अगं पुरे की किती जीवाला त्रास करून घेशील हा?
बारीक
नग नग, रडू नकोस हा, रडू नकोस. तू नुसती ऑर्डर कर की आपला बाबा चालला बोलायचं मटण आणायला.
बोलायचं मटण म्हणजे काय रे?
त्याबद्दल आपण काही बोलायचं नाही.
बर.
चंपाराणी सरकार, आज आपण बोलायचं मटण खाणार.
आज आम्ही बोलायचं मटण खाणार.
काय हो, तो बाबा अजून नाही आला डबा घेऊन?
नाही आला, येईल ग. बस.
नग बाबा.
तू कशा पायी घाबरते हा? ये बस बस बस.
काय गलगलीत गादी हाय हो.
आहे की नाही? अरे इकडं म्या लावतो बघ.
अहो पर लावा.
हा.
भरधार जवानी माझी तरणे, अशी चपल मी हो हरणे. भरधार जवानी माझी तरणे, असणार चपल मी हो हरणे. माझे नयन शराबी अन गाल गुलाबी घाल गार माझी नश पिवनी. सख्या हो माझे नयन शराबी अन गाल गुलाबी घाल गार माझी नश पिवनी.
बनारसी शालू असा भरजरी.
खामोश, बंद करा, बंद करा. ढोलकीवाल्या साले, थांबव थांबव. अरे अरे घर आहे का तमाशाचं थिएटर आहे? अरे बापरे, अहो बसल्यात काय गणपती सारखा?
काय झालं रे? अरे माझ्या हिला कुठे घेऊन चाललाय? अरे रेडू दे बाबा, रेडू दे.
आत आत आत.
ए बाबा, अरे आमच्या जेवणाचा डबा रे की.
हा, डबा नंतर पाठवतो. चल, दुष्काळग्रस्त भागात आलाय, चल चल.
अरे भूक लागली आहे पोटात, पोटात कावळं कोकलत.
Welcome welcome Malu, welcome. <laughs> गेली वाटत. मालू, तू इतक्या लवकर कशी काय आलीस? अजून 10-12 दिवस व्हायचे आहेत ना. मग तुझ्या काकांची तब्येत ठीक आहे ना?
अरे त्यांची तब्येत एकदम उत्तम आहे.
अरे हो,
तुझे जेवणाचे हाल होऊ नाहीत म्हणून मी लवकर आले. पण काय रे दिनू, मी काकांकडे गेल्यापासून तुम्हाला एकही फोन केला नाहीस.
काय <laughs> गंमत झाली. त्याचं काय व्हायचं, मी काकांचा नंबर फिरवला ना की काका डेड, आपला फोन डेड व्हायचा, परत शांत व्हायचा, परत फिरवला की फोन डेड, असं सारखं चाललं होतं. पण तू इतक्या लवकर कशाला आलीस? माझे काय जेवणाचे हालबिल होत नव्हते. हा, मात्र तुझी सारखी आठवण यायची मला. हो,
काय हे दिनू, अरे जेवणाचा डबा इथे काय ठेवलायस? आणि तुझं जेवण वगैरे झालंय का नाही?
माझं ना
हा,
आत्ताच झालं ना, मोघे भवन मधनं जेवून आलो आणि येताना डबा घेऊन आलो चंपीज आपल्या रात्रीसाठी.
अरे कमाल आहे तुझी, सकाळचा डबा तू रात्री खातोस?
काय काय करणार मालू, तू घरात नसलीस ना की जेवणाकडे लक्षच लागत नाही बघ माझं. कसे बसे दोन घास घशाखाली उतरवतो. दुपारी जेवायला गेलो की येताना रात्रीचा डबा घेऊन येतो. रात्री घराच्या बाहेर पडावंसच वाटत नाही बघ मला.
केव्हा एकदा वॉश घेईन असं झालंय.
कशाला कशाला, घरात एवढा मोठा गडी गडी माणूस असताना तू कशाला बॅग उचलतेस? मी आहे ना, तू चल, तू चल लवकर, तू चल लवकर लवकर.
दिनू, ए दिनू,
आलो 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 आलो. बापरे, ते आले की नाही?
अरे तुझा इथला जेवणाचा डबा कुठे गेला?
अरे हो, खरंच गेला. मला वाटतं कुत्र्याने नेला असेल, जाम पिसाळल्या चालली कुत्री.
अरे काहीतरी काय बोलतोस, कुत्र पाहिजे तर एखादा हडूक नाही, पण एवढा मोठा डबा.
हो, तो कुत्रा जरा मोठा आपला कुत्र्यानं नसेल, चोरानी नेला असेल, चोरानी. हॅलो, कोण कोण? डॉक्टर बाई, काय म्हणताय? काय म्हाताऱ्याला वाचा आली?
अरे दिनू काय गडबड आहे?
अगं मालूम काय झालं, तो म्हातारा आहे ना, म्हातारा बैल, हा, त्याने वाशाला शिंगाने भोसकलं.
हा काय काय?
जाम सिरियस आहे तो, त्याला इस्पितळमध्ये बघायला जायला पाहिजे बाबा.
ए दिनू, मी पण येऊ का रे वासुभाऊजींना पाहायला?
तू कशाला येतेस? अगं ते बायकांचं इस्पितळ आहे, आपलं गुरांचं इस्पितळ आहे, तिकडे बैल पिसाळले. तू नको, मी जातो.
केवढं तिकाट.
काय चंपे, झॅक झाला का नाही जेवणाचा बेत आज?
हा एकदम छान. इतकं दिसात आज जेवल्यासारखं वाटलं. घ्या पान घ्या की.
ए, अरे काय चाललंय काय तुमचं? कुणाच्याही घरामध्ये घुसून आरामात बसता? कोण तुम्ही आणि काम काय तुमचं?
काय हो बाई, कोण पाहिजे तुम्हाला?
बेशरम, माझ्या घरामध्ये घुसून वर मलाच विचारतेस कोण पाहिजे तुम्हाला म्हणून? चालते वा, आधी दोघंही चालते वा बाहेर, नाही तर मी पोलिसांनाच फोन करते.
करा.
पोलिसांना फोन कराच बाई तुम्ही.
हम्म
आता तुमचं बोलून झालं की फोन माझ्याकडे द्या, आम्हाला बी पोलिसांना काही सांगायचंय.
हम्म हा
निर्लज्ज.
आता निर्लज्ज कशा पाहिजे?
काय बाईच तू तरी <laughs> साहेबराव सांगायला.
आई, तुमच्या नवऱ्यानं खून केलाय, खून.
काय खून?
हरामखोर कुठे आहे?
आलास एकदाचा? अरे ही कुठली पिढा घरात ठेवून घेतलीस तू?
हा, काय जोडा दिसतोय, जोड्यान मारीन साल्या. पाय खाली घे, घरातून चालतो माझ्या.
आणि तू का सटवे, तू का इथं बसलेली?
आता लय झालं साहेब, माझ्या बायकोच्या अंगाला हात लावायचं काम नाही, सांगून ठेवतो.
कानाखाली बोलायचं मटण काढीन साले. तुझी बायको नाही, तू एक नंबरचा गावचा मोठा गुंड आहेस. हिला तू तमाशातनं पळवून आणलंयस. त्या म्हाताऱ्याने मला सगळं सांगितलं. आता बऱ्या बोलान जातोस का घालू डोक्यात तुझ्या?
जात नाही, जा.
जात नाही काय? थांब, मी आता पोलिसांनाच फोन करते.
ताबडतोब.
दुसऱ्याच्या घरात घुसून वाटेल तेवढे दिवस राहतो, लाज नाही वाटत याला?
पिवळा डांबीस.
Hello, police station.
चंपे, आता आपलं इथलं फुकटचं लॉजिंग बोर्डिंग काय खरं नाही दिसत. चल दुसरीकडे सोय करू. चल, अरे चल बोलायचं म्हटलं.
हा काय साले.
अरे 4 दिवस मी घरात नव्हते तर घराचा नुसता बाजार करून टाकलास तू.
मी म्हणाल
या अशा पत्र्यांना घरात आणून ठेवतोस तू?
ते आले मी.
आणि काय रे, कुणाची गाडी आणि कुणाच्या अंगावर घातलीस?
अगं मी नाही तो वाट. या वासुदेवराव या.
आलो आलो.
आम्ही तुमचीच वाट पाहतोय.
काय तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची?
हा माले, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हा वाशा.
मी?
हा मला म्हणाला 4 तासात तुला घर बसल्या फुकट ड्रायव्हिंग शिकवतो आणि पहिल्या 5 मिनिटात एका म्हाताऱ्या.
मग
अगं मी नाही तो वाट. या वासुदेवराव या, आम्ही तुमचीच वाट पाहतोय.
आलो आलो. काय तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची?
हा माले, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हा वाशा.
मी?
हा मला म्हणाला 4 तासात तुला घर बसल्या फुकट ड्रायव्हिंग शिकवतो आणि पहिल्या 5 मिनिटात एका म्हाताऱ्या वारकऱ्याला उडवला.
मग
<laughs> पांडुरंग पांडुरंग, आओ तुम्ही इथं कसे आलात?
ना मंगलो, या पोरानं माझी इतकी सेवा केली, दवा पाणी केलं, अहो जीव वाचवला, तर आता दुसरीकडे कुठं जायचं?
म्हणजे म्हणजे म्हातारे बाबा तुम्ही इथं राहणार?
मी विचार केला, मला ना पोर ना बाळ, काय तुम्ही शिळं पाक तुकडं टाकाल ते खाईन आणि पडून राहीन हातच कायमचा. हे सांभाळ.
अहो पण अहो बापरे, बहुतेक मलाच पंढरपूरला जावं लागणार. कळलं, ही nasti aafat आली.
बाई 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 बाई, अरे तुला इतक्या झोपा येतात तरी कशा? सकाळचा आपला चहा झाला, त्यानंतर माझी भाजी चिरून झाली, कुकर लावून झाला, कणिक भिजवून झाली, त्यानंतर माझी आंघोळ सुद्धा झाली, तरी तू अजून झोपलेलाच. शी.
पांडुरंग.